हैप्पी होली सबको मेरी तरफ से हैप्पी होली। गाइस, आज है हैप्पी होली, मैं साथ से बदला कर रखा है, तो आज मिलते हैं होली के टाइम। तो आज बाय बाय। कृष्णा कितना मस्त है,
कृष्ण मस्त है,
कृष्ण गोविंद।
तर आज आहे होळी आणि रुद्रला सकाळी सकाळी तयार केलाय, कारण की सगळी पोरं तयार झाले.
मम्मा, मैं अक्षरात आहे.
काय?
अक्षरात आहे मी.
हां, आणि मी पण तयार झाले. मी तर लगेच जाणार नाही, मला काम आहे, पण त्याच्यासोबत मी पण पटकन सकाळी तेच कपडे घालून घेतले आहे ना. तुझा टी शर्ट छान आहे का माझा छान आहे सांग? तुझा माझा का नाही छान?
अरे तुझ्या भागचे बात आहे बघती.
ह्याच्यावर एक राधाकृष्ण आहे ना, म्हणून ह्याचा जास्त छान आहे ना. दाखव दाखव. हॅपी होली.
अरे तुमने कृष्ण वाला ले लिया है ना, इसलिए तुम्हारा कृष्ण साफ नहीं कर रहा है.
बड़े लोगों का नहीं
हुआ था ना, तो बाबा कृष्णा ने बना, इसलिए खराब होने के बाद कृष्ण साफ नहीं कर रहा है, क्योंकि तुमने कृष्ण वाला लिया है. और मैं और जब मेला गिरना हुआ था ना, यहाँ पे जब मैं नीचे गिरा था ये वाला, तो फिर ना ये गड्ढा हुआ था तो कृष्णा ने साफ कर लिया था ये वाला.
हा, इथं इकडचे तर रात्रीच अर्धी होळी झाली, कारण तिथं दहनच्या वेळेस सगळेजण टिक्के लावतात. आमचं सुद्धा इतकं तोंड लाल झालं होतं. आम्ही आता आंघोळ केली. ह्याचं आहे अजून इकडनं निघलं नाही, कारण हा नीट साबण नाही लावू देत. कसं वरनं पाणी होत म्हणतो, साबण अजिबात आवडत नाही त्याला, तोंडाला तर नाहीच नाही, अजिबात साबण नाही लावून देत. आणि हे मी पर काल ठेवलं होतं हे सुकायला, रात्री विसरली इथं ठेवलं ते तसंच राहिलं तिकडनं होळीतून यायला. आता इतकं चिमलंय ना असं कडकच नाही. आता दुपारपर्यंत ठेवते आणि दुपारी ध्यानाने परत आत ठेवते, नाही तर परत हे उद्या सकाळपर्यंत ते चिमून जाईल, खराब झालं. आणि रुद्राचे कारनामे बघा, इकडे त्याने सांडलेलं आहे. कुठलीच गोष्ट तो नीट ठेवणार नाही. तो मस्ती, इतका मस्तीखोर आहे ना की ती साफसफाई करणाऱ्या ताईसुद्धा म्हणत असतील, ह्यांचं घर मी सकाळी साफ करून गेले तर संध्याकाळी परत तसंच होतं. इतका घाण करतो, फक्त घरच नाही तर फरशीसुद्धा. आता जर घरात गेला ना सगळीकडे त्यानं पाणी चिखल हे ते करून ठेवलंय. चला चल जायचं.
Happy birthday.
आणि ही बघा एमपीच्या लोकांची होळी. अशी होळी खेळले ते घरामध्ये गुडघाभर रंगच होता. तो स्पॉन्ज असतो ना, त्याने सगळा रंग म्हणजे ते पाणी शोषून शोषून बकेटमध्ये भरून साफ करून टाकलं आहे. सकाळपासून तीन चौथा पाचवा ड्रेस आणि चौथ्या पाचव्या वेळेस आंघोळ केली. केस तर अजून सुकलीच नाही. सारखं आंघोळ केलं की ती ओलीच ओलीच आहेत बघा. आणि इतका नुसता धिंगाणा घालतात, बाप रे, इतकी मज्जा करतात ना ते लोक. आपल्या इकडे इतकं नसतं, म्हणजे आमच्यात तरी नसतंच बाबा, काहीच नसतं, साधं थोडा पण नसतं लावायला. म्हणजे गावाकडे तर नाहीचा, एकदम पूर्ण संस्कारी लोकात असल्यात ते जातं. पण हे खूप मजा करतात आणि रुद्रने पण खूप मजा केली. त्याने आत्तापर्यंत 3-4 वेळा त्याची आंघोळ झालेली आहे.
आणि त्याचा तो ड्रेस होता थोडाच वेळ आणि त्याला कलर लावा इतका आवडतो ना की सगळ्यांना न सांगता तो कलर लावत असतो, त्याला खूप आवडतं. आणि इथं त्याला डान्स पण खूप केला, येत नाही त्याला. आणि ते आंटी त्याला सांगत होती असं असं कर, तर तो तसं तसं करत होता. त्याच्यामुळे त्याला मज्जा येत होती. <laughs> हे बघा कसं करतोय, आम्ही इतकं हसलो आणि आम्ही सगळेजण हसलो म्हणून मग तो रागवला, म्हटलं मला नाही नाचायचं, तुम्ही हसताय. त्यानंतर त्याला समजावलं आणि मग समजावून सांगितल्यानंतर परत गेला. मला तर काय मूड नव्हता, त्याच्यामुळे मी आपली एकदम शांत बसले होती. थोडासाच रंग लावला, इतकं पण आंघोळीसारखं नाही बाबा मी लावू शकत, म्हणजे ते खूपच होते त्रास. आणि ह्यांचे तर बघा इतकं रंगले होते ना, आता 4-5 दिवस तर यांच्या चेहऱ्याचे रंग काय जाणार नाही, तसेच राहणार आहेत. इतकेच ते खेळले, वरनंच बकेट ओतले डोक्यावरनं. आणि रंग पण कसला एकदम कडकवाला रंग, पण मज्जा मात्र त्यांनी खूप केली.
4 वाजलेत आणि सकाळपासूनची इतकी धावपळ. पहिल्यांदा तर सगळं पार्सल पॅक केली, कारण काल ना होळी होती, त्याच्यामुळे मी जाऊन आले होते पोस्ट ऑफिसला, पण पोस्ट ऑफिस बंद होतं, तर मला रिटर्न यावं लागलं. काल 40 पार्सल होती, त्यातली मी कुरिअरने 20 दिले होते, 20 होती. मग आज सकाळी तर त्याच्या डबल झाली आणि मग 30 होती बहुतेक आज सकाळी मी गेली त्यावेळेस. तर त्यातली त्यांनी 20 रिसीव केली पोस्टवाल्याने, 10 रिटर्न दिली त्याने. म्हटलं एवढी नाही होणार, मग 10 रिटर्न घेऊन आले. आता आहे तिथं कुरिअरवाल्यांना सांगितलं तर ते घरी येऊन घेऊन जातात, त्यांचा काही प्रॉब्लेम नाही, ते घरी येऊन घेऊन जातो त्यांचा माणूस. पोस्ट ऑफिसवाल्यांचं जास्त नखरे असतात, पण खरं तर कुरिअरवाल्यांचं खरं तर छान आहे बरं का, आपल्यालाही परवडतं आणि त्यांनाही काहीतरी फायदा होतो. पोस्ट ऑफिसवाल्यांना काय असाही पगार असतो, त्यामुळे त्यांना काही गरज नसते. पण कुरिअरचं पोहोचत नाही एकदम खेडेगावात तर अजिबात नाही. मेन सिटी असेल तरीही कधी कधी नाही जात. काही आता नाशिक, सांगली इकडेही नाही जात. ते कुठे जातं, फक्त पुणे मुंबई, पुणे मुंबई दोनच, बाकी कुठेच जात नाही. पुण्याच्यासुद्धा थोडंसं आउटसाईडला जर असेल ना तरीही सुद्धा जात नाही. ते बावधान वगैरे असे थोडेसे आउटसाईडला जे गाव आहेत ना तिकडे सुद्धा जात नाही आहे. त्याच्यामुळे खूप प्रॉब्लेम येतो आणि ते काही करून रिक्वेस्ट करून त्या पोस्टवाल्यांनाच टाकावं लागतं आहे, ऑप्शन नसतो. आणि तिकडनं आली आणि मग ही साडी विअर करून सगळं जे कोलॅबरेशनचं करायचं होतं, साडी आणि ज्वेलरीचंही करायचं होतं, तर ते सगळं केलं. इतका कान भडभडतोय ना, 3-4 कानातले घातले, 3-4 गळ्यातले घातले, इतका हा कान भडभडतोय की हा काढून आता टाकणार आहे. आणि 2 दिवस तरी मी आता कानातलं घालणार नाही, इतकासा दुखतोय ना कान, प्रचंड दुखतोय. तर ही साडी घेताना ना मला सगळेजण म्हणत होते असं राणी कलर घे किंवा येल्लो घे, ब्ल्यू घे, दुसरा कोणताही पण घे, पण हा नको घेऊ, कारण की सावळी जर असेल ना तर सावळ्यांना हा कलर चांगला दिसत नाही, मेहंदी कलर. मग माझ्याकडे सुद्धा एकही नाही आहे, कारण मलाही माहीत होतं की नाही चांगला दिसत, पण मी घेतली कारण की म्हटलं ट्राय करून बघूया, प्रत्येक कलर ट्राय केलाच पाहिजे. आणि ब्लाऊज शिवायला मला वेळ नव्हता, मग मी जे माझ्याकडे देत आहेत नाही का काकीकडे, त्यांच्याकडे दिला होता. कटिंग बिटिंग सगळं मी केलं होतं ब्लाऊजचं, आणि त्यांनी काय केलं ब्लाऊजचं मी तुम्हाला ब्लाऊज नंतर आता थोड्या वेळानं दाखवते. आधी मला तुम्हाला दुसरं काहीतरी दाखवायचं आहे. तर ही आहे बघा सुंदर असा रांगोळीचा हा पॅच आहे. पॅच म्हणता येणारच नाही, आपण ही रांगोळी काढू शकतो असे. पहिली गोष्ट तर हे डायरेक्ट असं ठेवून तुम्ही याच्यामध्ये आपण हवे ते रंग भरू शकतो, इतकं सुंदर दिसतं. आणि त्याच्यानंतर दुसरं म्हणजे हे तुम्ही असं साईडला काढू शकता, हे पूर्णपणे साईडला काढायचं, फरशीवरती ठेवायचं, सगळीकडे रांगोळी ओतायची आणि हे साईडला काढून घेऊ शकता. असंच्या तसं उमटतं किंवा हे तसंही ठेवू शकता. व्हाईट कलर आहे त्याच्यामुळे जे आपण व्हाईट बॉर्डर काढतो ना त्याच्यासाठी तुम्ही हे ठेवू शकता फरशीवरती. म्हणजे दोन्ही तुम्ही 2 in 1 हे वापरू शकता. आणि खरंच खूप जास्त सुंदर आहे बघा. मी तर हे नक्की वापरणार आहे गुढीपाडव्याच्या दिवशी आणि तेव्हा तुम्हाला बघायलाही भेटेल. आणि रेट तर इतका जास्त रिझनेबल आहे, सांगणार नाही, पण त्यांना कॉन्टॅक्ट करा, नंबर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळेल, तिथून तुम्ही घेऊ शकता. आणि आता मी ना हा साडी काढते आणि त्याच्यानंतर तुम्हाला या ब्लाऊजमध्ये काय केले ना, काय घोटाळा झाला ना, तर आता बघा मी साडी वगैरे काढलेली आहे आणि तुम्हाला आता ब्लाऊज दाखवते. तर स्लीव्ज वगैरे त्यांनी छान शिवलेले आहे, एकदम फुगाबाई एकदम मस्त आहे. कटिंग मीच केलं होतं, काहीही करायचं नव्हतं. हे आतमध्ये पट्टी वगैरे लावतात ते सगळं मी कट केलं होतं. त्यासोबत अस्तर वगैरे मी कट केलता, ब्लाऊज पीस मी कट केलता, धागा मी दिलता, दोऱ्या सगळं मी दिलता, फक्त शिवायचा होता. आणि त्यांना मी सांगितलं पाठीमागचं तर सेम आहे, काहीच प्रॉब्लेम नाही, मला जसा पाहिजे होता तसा. आणि फ्रंटला मी त्यांना दिला होता प्रिन्सेस कट, प्रिन्सेस कट. हां, मग प्रिन्सेस कट कट मला माहीत नाहीत नव्हतं की त्यांना शिवता नाही येत, पण त्यातच काय बोललं नाही की मला येत नाही प्रिन्सेस कट शिवता. थोड्याशा एजड आहेत, म्हणजे माझ्या आईच्या वयाच्या असतील, एवढ्या नसतील. त्यांची मुलगी आता 10वीला का 11वीला काहीतरी आहे, पण ती माझ्यापेक्षा मोठी दिसते. तर तुम्हाला दाखवते की त्यांना काय वाटलं की कटोरीसारखं प्रिन्सेस कट जोडायचं असतं, म्हणून त्यांनी हा इथून असा इकडे जोडलेला आहे. त्याच्यामुळे हा जो गळा इतका असा पसरलेला आहे, आधीच माझं हे बारीक आहे, ब्लाऊज घातल्यानंतर पर इकडे इकडे गेलं आणि इतकं अनकम्फर्टेबल आम्हाला चालत नाही, आम्हाला असं स्ट्रेट साधं सिम्पल चालतं, इतकं असं हे चालत नाही. आता हे ब्लाऊजचं तर ठीक आहे, इकडे तिकडे गेले, पण त्यांनी हे जे असतं ना ते इथून असतं, असं इथून आपल्या काकीच्या साईडने मुंड्यातून असा हा प्रिन्सेस कट आपला इथं जोडतो. पण त्यांनी उलटं केलं आहे की त्यांनी हे कटोरी टाईप, जसं कटोरी असते ना तसं त्यांनी ते जोडलं आहे. त्यांना वाटलं कटोरीसारखं जोडायचं असतो प्रिन्सेस कट, म्हणून त्यांनी असं उलटं जोडून ठेवलं आहे बघा. त्याच्यामुळं हा जो पार्ट आहे पूर्ण इकडे गेला, इकडं ह्याच्या कमरेकडे गेला, इथंच दिसतंय ते, इथेच तुम्ही फोटो नीट बघितला किंवा व्हिडिओ बघितला तुम्हाला समजेल. आणि सेम ह्या साईडचं सुद्धा सेम तसं केलं आहे. आता एका साईडचं झालं असं तुम्ही समजू शकते चुकून झालं, किंवा त्यांनी मला विचारायचं तरी की बाबा बाकी फिनिशिंग एक नंबर बघा, काकीतले पार्ट पण एक नंबर, फिनिशिंग सगळं एक नंबर आहे, सगळं छान आहे. एवढंच की हे थोडंसं गळ्याचंच आवडलं नाही मला, हे गळ्याचं.
म्हणजे त्यांनी जी टीप दिली त्याच्यानंतर हे अस्तर बाहेरच्या साईडला दिसतंय, ते नव्हतं दिसायला पाहिजे होतं, पण ठीक आहे, फिनिशिंग प्रॉपर आहे. फक्त हे जे आहे ना पूर्णपणे उलटं त्यांनी कटोरी केल्यासारखं ते करून ठेवलं आहे. फक्त इथं टक्सच मारा पाहिजे होता, कटोरीच झाली असती, काहीच राहिलं नसतं. तर असं आहे बघा. आणि तुम्ही म्हणताय बायका लाव कामाला, प्रत्येकाकडनं काही ना काही चूक होती आणि मला निस्तरत बसावं लागतंय. त्याच्यामध्ये 1-2 तास माझे त्या निस्तरण्यामध्ये जात आहेत. कोणी ते लटकनच लावून नाही देत आहे, कोणी हेच नाही लावून देत आहे. आणि म्हणजे असं आहे, त्याच्यापेक्षा ते स्वतः केलं ना की ते अर्ध्या तासात एखादं काम होईल, ते त्यांचं निस्तरण्यात 2-3 तास जातात असं होतंय. त्याच्यामुळे तर चला आता हे सगळं म्हणजे आवरलेलंच आहे. ती ताई पण साफसफाई करून गेल्यात. आता मी थोडा वेळ झोपते, कारण की काल पण थोडी झोपली होती तर एकदम रिलॅक्स वाटलं होतं, तर आज पण थोडं झोपते म्हणजे <laughs> थोडंसं भारी वाटेल. आणि हे खूप दुखतंय कारण की आज रुद्राला सुट्टी होती तर त्याला इथेच ठेवून मी गेले होते ना, त्यामुळे लेट गेलते. लेट गेले की काहीच गर्दी नसते पोस्टात, पण तरीसुद्धा तिने इथेच पिनकोड नाही, इथेच ॲड्रेस नाही टाकला, फ्लॅट नंबरच नाही टाकला, ह्यावंच नाही त्यावंच नाही. आता इतक्या दिवस झालं पार्सल देते, मला माहीत नाही का, आत रिसीव करतात. आणि आपण थोडं काय बोललो ना आपल्या चुका इतक्या जास्त काढतात. आता काल पण मी थोडंसं बोललं होते की असं असतं का हे ते, तर त्याच्यानंतर आज पण त्यांनी इतक्या चुका काढल्या. आज तर त्यांनी माझी 10 पार्सल घेतली नाही, 20च कलेक्ट केली. बोलले की 20पेक्षा जास्त आमची क्वांटिटी नाही. म्हटलं असं थोडे असतं, तेव्हा जेवढी येतील तेवढी तुम्हाला घ्यावी लागतील ना. तर त्यांना फक्त ना आराम करायचा असतो, जेवढे कस्टमर नाही येणार ना तेवढं त्यांना बरं वाटतं, निवांत बसून आपलं राहायचं, असं काम आहे त्यांचं. आणि ह्याच्यासाठीच सगळ्यांना गव्हर्नमेंटमध्ये जॉब पाहिजे असतो. तर चला, रुद्र पण उठलाय, त्याला
बाहेरून किती पण पाणीपुरी आणली ना, रुद्रचं काय पोट भरत नाही, कारण तो दिसतो एवढंसं बारकुसा, पण 15-20 पुऱ्या तो कसा खाईल ना, म्हणजे मीच 30-40 खाते तर त्याचा विचारच करू नका. आणि मग बाहेरचं पुरतच नाही, तर म्हटलं चला घरी बनवूया. पुऱ्या तर इतक्या मोठ्या फुगल्या होत्या ना की असं वाटत होतं तो बॉलच आहे. आणि जे पाणी दिलं होतं तर ते सुद्धा बऱ्यापैकी टेस्ट होती, चांगली होती, पण जशी ठेल्यावरची म्हणतो ना पाणीपुरी, ती चव नाही बरं का, ती चव वेगळीच होती. तशी छान होती, एवढी अशी काही खराब नव्हती, बऱ्यापैकी होती. घरीच्या घरी ठीक आहे पण. आणि त्याच्यानंतर बघा रुद्रच्या हाताला ना फोड आला आहे त्याच्या बोटाला, अभ्यास करून लिहून लिहून त्याला हे पेजेस आणून दिले होते, त्याने हे सगळे पेजेस 2 दिवसातच कंप्लीट केले. त्याला म्हणते राहू दे, जेवढं केलंस तेवढं कर. आणि सुरुवातीचे तर तो छान लिहितो, पण पेज संपवायचे आहे, पेज कधी एकदाचे संपतायत ह्याच्यामुळे तो कसं पण पटपट पटपट लिहून टाकतो, छोटं मोठं अजिबात बघत नाही की आपलं हँडरायटिंग चांगलं आलं पाहिजे वगैरे. जे सुरुवातीची पेज आहे त्याच्यावर बघा किती छान हँडरायटिंग केलं आहे, आणि नंतर नंतरचं अजिबात तो चांगलं लिहिलं नाही त्यानं.
कधी एकदाची हे सगळे पेज संपतायत आणि दुसरी पेजेस आणून देते असं त्याला झालं आहे, कारण त्याला खूप लिहायला आवडतात हे एक्झामचे पेपर. इतका लिहित बसतो, नको म्हणलं तरी पण त्याला लिहायचंच असतं. आणि तसंही त्यांचे हे क्वेश्चन आहेत ना ते अवघड आहेत बरं का, पण त्यांना ते सोपं वाटतं, त्याला तरी ते सोपं वाटतं, त्याच्यामुळे तो पटपट लिहून टाकतो. कधी बघा मिक्सिंग लेटर असतात, आफ्टर, बिफॉर, त्याच्यानंतर स्पेलिंग, कॅपिटल, स्मॉल, त्यानंतर काउंटिंग, हे असं सगळं असतं. आणि त्याला मी मोबाईल देत नाही जास्त, त्याच्यामुळे त्याला काही खेळायला, त्याला टॉयजच खेळू वाटत नाही पहिल्यासारखं. त्याला असं टॉयज खेळ म्हटलं ना नको म्हणतो, अजिबात टॉयज खेळायला नको. आणि त्याला भराय पण मीच लावते. बघा ह्याच्यामध्ये आता फक्त मोजून 2च पेज राहिलेत आणि तो अजून 5-10 मिनटामध्ये कवर करेल, संपला, the end करून ठेवला आहे त्याने. आणि आता मला भरायचं होतं लाईट बिल, कारण लाईट बिल आलेलं होतं, तर म्हटलं चला भरून घेते. एकदा का हा पेपर इकडे तिकडे गेला की मग गेला.